मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या केल्याची कबुली सुदर्शन घुले यांनी दिली अशी माहिती सूत्रांनी दिली. त्यानंतर आता अनेक साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले. यामध्ये ऑफिस बॉयनं आपल्या जबाबामध्ये मोठा गौप्यस्फोट केलाय. 6 डिसेंबर 2024ला आवादा प्रकल्प परिसरामध्ये सुदर्शन घुलेनं गोंधळ घातला होता. तसंच संतोष देशमुख यांना जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे त्यांनी जबाबात सांगितले. या सर्व घडामोडीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे आणि आमदार सुरेश धस यांच्यावर निशाणा साधलाय. देशमुख हत्या प्रकरणामध्ये सरकारचे काही प्रतिनिधी घुसलेत आणि त्यांनी धनंजय मुंडे यांना वाचवले. त्यांनी हे डोक्यावर घेतलेलं पाप आहे, त्याचे परिणाम फळ त्यांनाच भोगावं लागेल. तसेच धनंजय मुंडेवर 302चा गुन्हा दाखल करावा. धनंजय मुंडे यांच्या कार्यालयात ही बैठक झाली. त्यानंतर खंडणी, अपहरण आणि खून असं धनंजय मुंडे यांनी घडवून आणलं असं जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येसाठी मुंबई आणि परळीतल्या धनंजय मुंडे यांच्या कार्यालयात ही बैठक झाली. त्यामुळे या प्रकरणात सामूहिक कटात सहभागी म्हणून धनंजय मुंडे यांना सह आरोपी केलं पाहिजे. त्याचबरोबर या प्रकरणात आरोपींना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांनाही सह आरोपी का केलं नाही असा सवाल जरांगे पाटील यांनी विचारला. त्यानंतर धनंजय मुंडेंना या प्रकरणामध्ये आरोप करत या प्रकरणाचा पुन्हा तपास करावा अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. धनंजय मुंडे यांची ही संघटित गुन्हेगारी, कुठे खंडण्या वसूल करायच्या, हा पैसा धनंजय मुंडेंना दिला जायचा. हत्या प्रकरणातील एक नंबरचा आरोपी टोळी तयार करून कृती करत असे. एक नंबरच्या आरोपीनेच खंडणीसाठी खून करायचं लावल्याचं सिद्ध झालंय. धनंजय मुंडेनेच मोर्चे काढायला लावले, रस्ता रोको आंदोलन करायला लावलं. माझा संबंध नसतानाही माझ्या फोटोला धनंजय मुंडेंनीच चपला हाणायला लावला. तुम्ही असं कितीही कृती केली तरी नीतीला हे मान्य नसतं, तुम्हाला याचं फळ मिळालं असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय.